श्रीमान योगी भाग सदतीसावा. आपण ऐकत आहात शिवभारत. राजे जिजाऊ साहेबांच्यासह पुरंदरावरती आले. जावळी प्रकरणात जवळजवळ सहा महिने दगदगीचे गेले होते. गडावर येताच राजांनी अंतर्गत व्यवहारात लक्ष घातलं. जावळी खरं स्वराज्यात सामील झाल्यापासून राजांचा मुलूक दुपटीने वाढला होता आणि त्यांची हद्द समुद्राला भिडली होती. हे वाढतं राज्य आतून बाहेरून सुरक्षित करणं आवश्यक होतं. नव्या पागांची मोजदाद सुरू होती. नवे अधिकारी नेमले जात होते. स्वतःच्या प्रतिपचंद्रलेखेव या मुद्रेबरोबर त्यांचा पेशवा श्यामराज यांची शिव नरपती हर्ष निधान सामराज मती मतप्रधान अशी मुद्रा यापूर्वी तयार केली होती. त्याशिवाय पेशव, मुजुमदार, डबीर, सुरनास, सरनोबत असे अष्टप्रधानांपैकी निदान पाच जण व पायदळाचे सरनोबत, पायदळाचे सबनीस, हेरदलाचे प्रमुख असे अधिकारी राजांनी नेमलं होतं. खर्च वाढत होता. भोरप्या डोंगराचा गड आणि रायगड ही दोन्ही बांधकामे एकाच वेळी सुरू झाली होती. पुरंदरवर मुक्काम ठेवून राजे हे सर्व करीत होते. राजगडावरती कचेरी हलवली होती. एक दिवशी राजे पुरंदराखाली नारायण दर्शनाला सर्वांसह उतरले. जिजाऊ साहेबा व सईबाई एका मेन्यात होत्या. सईबाईंना दिवस गेल्याने त्यांची काळजी घेतली जात होती. दुसऱ्या मेन्यात सोयराबाई होत्या, तर देवदर्शन करून राजे मंदिराबाहेर आले. श्यामराव नीलकंठाने राजांना विनंती केली, महाराज, सुप्याचे तिमाजी कुलकर्णी आले आहेत आमच्याकडे. हो, तिमाजी कुलकर्णी सुप्याचा वतनदार. त्यांचे वतन संभाजी मोहित्यांनी बळजबरीने काढून घेतलं. विसाजीराव रामजी पनदकर नावाच्या भावाने संभाजी मोहित्यांना एक घोडा एकशे सत्तावन्न रुपयालाच दिले. त्यासाठी संभाजी मोहित्यांनी कुलकर्ण्याचा छळ करून जबरीनं वचनचिठ्ठी लिहून घेऊन कुलकर्ण्याचं वतन भावांना दिलं. कुलकर्णी दाद मागायला बंगळुरूला गेला. शहाजीराजांनी त्याला राजांच्याकडे पाठवला. अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी कुलकर्णी राजांच्याकडे आला होता. संभाजी मोहिते म्हणजे शहाजीराजांचे मेवणे, राजांचे सावत्र मामा. सुपे परगणा शहाजीराजांचा होता. त्यांनी तो परगणा शहाजीराजांच्या धाकट्या राणीसाहेब तुकाबाई यांचे भाऊ संभाजी मोहिते यांना दिला होता. मोहिते सुप्याच्या गडीत राहून सुप्यावर बेलगाम अंमल करीत होते. त्यांच्याबद्दल अनेक तक्रारी आल्या होत्या, पण राजांना मोहिते मानित नव्हते. मोहित्यांना दुखवले तर विनाकारण घरात गैरसमज होईल म्हणून राजे आजवर मोहित्यांकडे दुर्लक्ष करत करत होते. राजांनी कुलकर्ण्याला अभय दिलं आणि ते गडावरती गेले. दुसऱ्या दिवशी राजे सकाळच्या वेळी रघुनाथ बल्लाळ, आत्रे, सोनोपंत डंबीर यांच्याबरोबर बोलत होते. मग बोलता बोलता राजे स्तब्ध झालं. राजा उठलं, खिडकीजवळ आले. खालच्या चौकात भगवी वस्त्र धारण केलेले एक तरुण संन्याशी उच्च रावाने श्लोक म्हणत होता. मणी लोचनी श्रीहरी तोची पाय, जनी जाणता भक्त होऊन राये. गुणी प्रीती राखे क्रम साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा देवकाजी जिजे देह ज्याचा, सदा रामनामे वदे नित्य वाचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. वा राजे उद्गारले, काय प्रासादिक कोण आहे, कोण आहे हा संन्याशी? आत्रे डबीर खिडकीपाशी आले. संन्याशी म्हणत होता, मध्ये मत्सरे सांडीला स्वार्थबुद्धी, प्रपंचिक नाही जयाते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आत्री म्हणाले, हा तर रामदासी दिसतो. असे अनेक भिक्षेकरी येतात. संन्यासी, बैरागी, दरवेशी यांची अखंड रीघ लागलेली असते. नाही अत्रे, साधे भिक्षेकरी आपण रामदासी यांच्यात खूप फरक दिसतो. हे रामदासी नुसते भिक्षे मागत नाही, तर प्रत्येक भिक्षेबरोबर एक जाज्वल्य सद्विचार समाजात प्रेरित असतात. समाजाला विचाराकडे प्रवृत्त करीत असतात. नाहीतर आम्ही यांच्या साधेला आकृष्ट झालो नसतो. हे रामदासी साऱ्या मुलखात पसरले आहेत. आम्हाला ते माहीत आहे. त्या सत्पुरुषाचा उपदेश ऐकून अनेक जण आम्हाला येऊन मिळाले आहेत. रामदासीला भेटण्याची आमची इच्छा आहे. आज्ञा. सोनोपंत म्हणाले, आता बोलवून आणतो. त्यांना थांबवित राजे म्हणाले, नको. श्री समर्थाच्या शिष्याला देखील बोलवण्याचा अधिकार आमचा नाही. आम्ही सामोरे जाऊ. राजांच्या पाठोपाठ आत्रे सोनोपंत होते. राजांना महालाच्या बाहेर आलेले पाहतात रामदासी चकित झाला. बाणावर येऊन त्यांनी हात जोडलं. राजांनी वाकून नमस्कार केला. त्यांनी विचारलं, महाराज आपण कोण? आम्ही रामदासी, सेवकाला कल्याण म्हणतात. भिक्षेसाठी आलतो. आपण कोणते अभंग अभंग म्हणत होता? राजा, ह्या अभंग नव्हे, ते श्लोक आहेत. गुरुदेव सध्या शिवथर गळीत बसून ग्रंथ लिहित आहेत. ग्रंथ पुरा होईतो कुठेही न जाण्याचा संकल्प त्यांनी सोडला आहे. त्यांचे ते मनाचे श्लोक आहेत. आपल्या कृपेने त्यातील आणखी काय ऐकायला मिळेल तर आम्हाला आनंद वाटेल. संन्यासी म्हणाला, राजा, ती तर गुरु गुरु आज्ञा आहे. क्रमी वेळ तो तत्व चिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे, करी सुख संवाद तो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. राजे समाधानाने म्हणाले, पाहिलं पंत, सारे थोर विचार एकाच प्रवाहात जातात, मग ते कोणीही सांगो. असाच विचार तुकाराम महाराजांनी सांगितला आहे. नसावे ओशाळ मन मानिती सकळ, जाय तेथे पावे मान, चाले बोलिले वचन. पंत असं ऐकलं की वाटतं धावत जावं. ज्यांच्या मुखातून अशा अमृतधारा वर्षितात त्यांचे चरण धरावे.
रामदासी समर्थ क्षेम आहेत ना? रामकृपेनं सारं क्षेम आहे, समर्थ नेहमी सांगतात. काय राजाने विचारलं. रामदासी कल्याण म्हणाला, समर्थ सांगतात आता आता मठाच्या योगक्षेमाची चिंता करू नका. मोगलाई सरली, स्वराज्याचा उदय झाला, शिवबाच्या राज्यात धर्म, न्याय, निष्ठा सुरक्षित आहे. ते ऐकून राजांच्या अंगावरती रोमांच उभे राहिले. राजे म्हणाले, पंत ऐका, केवढी मोठी जबाबदारी समर्थाने आमच्यावर टाकली आहे. रामदासी समर्थांना आमचा दंडवत सांगा, त्यांना सांगा स्वराज्याचे स्वप्न अद्याप साकार झालं नाही, यासाठी आशीर्वाद हवेत आणि समर्थांच्या दर्शनासाठी आमचा जीव उतावीळ झाला आहे. आम्ही रायगडी येऊ तेव्हा देवदर्शनासाठी जरूर येऊ. रामदासी, काही कमतरता भासली तर आम्हाला कळवण्यास संकोच मानू नका. समर्थांची सेवा घडली तर आम्ही ते भाग्य समजू. राजे श्यामराव पंतांच्याकडे वळलं आणि म्हणाले, पंत, समर्थ एका थोर कार्यात मग्न आहेत. चाफळच्या उत्सवाला दरसाल दोनशे होन देण्याचं फरमान काढा. रामदासींची योग्य व्यवस्था करून मानानं आदरानं त्यांना निरोप द्या. राजा वाड्यात आलं. सदरेवर विचारी गायकवाड उभे होते. मुजरे करून राजे आत गेले. राजे आपल्या महाली जात असता सईबाई साहेबा समोर आल्या. त्या म्हणाल्या, आपल्यालाच हुडकीत होते का? मासाहेबांनी आठवण केली का? विशेष काय? सईबाई हसू लपवीत म्हणाल्या, मला काही ठाऊक नाही. सईबाई साहेबांच्या पाठोपाठ राजे जिजाऊ साहेबांच्याकडे गेले. मासाहेब, काय आज्ञा? राजाने विचारलं, अरे आज्ञा कसली, तू संतापणार नसलास तर सांगते. मासाहेब, आपल्यावर कधी आम्ही संतापला हो का? आपण सांगाल ते आम्ही आनंदाने मान्य करू. पहा राजे, मग फिराल, आपल्या पायाची शपथ, मग तर झालं. राजा प्रसन्नतेने म्हणाले, हे बघ, बाहेर आपले विचारे गायकवाड आले. त्यांची इच्छा आहे की त्यांच्या मुली इथं द्याव्या, सोयरीक घडावी. इथं लग्नाचं कोण आहे? राजा आश्चर्याने म्हणाला, तुमच्याकरता म्हणतात ते. मासाहेब, अहो तीन लग्न झालं, पुरे झाले नाहीत का? राजे, हा सुद्धा राजकारणाचा भाग समजा. एक सोयरीक घडते, दहा माणसं आधाराला मिळतात. शिवाय राजाने अधिक विवाह करणं हा रिवाजच आहे म्हणे. राजा खिन्नतेने हसले, म्हणाले, ह मासाहेब, हे कारण मात्र खोटं. त्यामुळे आमच्या लौकिकाला काही बाद यायचा नाही. प्रभू रामचंद्रांना आपण आदर्श मानतो मासाहेब, हे मोगल सल्तनीचे रिवाज. राज्यकर्त्यांबरोबरच ते आमच्या हाडीमाशी खेळे, तेच रिवाज आपण पाळीत आहोत. राजा, आम्ही गायकवाडांना आणि विचारांना शब्द दिला आहे, सोयरीक मान्य केली आहे. मग राजा हताशपणे म्हणाले, मग आम्ही काय बोलणार? ठरवून टाका. आणि यानंतर तीन चार महिन्यातच गायकवाड, जाधव, इंगळे अशा तीन घराण्याशी राजांच्या सोयरीक झाल्या. सईबाई साहेबा, सोयराबाई साहेबा, पुतळबाई यांच्या सोबतीला सोकवारबाई, काशीबाईबाई आणि गुणवंताबाई राजांच्या राणीवाशात प्रवेश करत्या झाल्या.
दसरा झाला, दिवाळी जवळ येत होती. दिवाळी पंधरा दिवसावर असता राजांनी घोडदळासह गड सोडला आणि मग राजांनी कर पठार गाठलं. सकाळची थंडी अद्याप उसरली नसता धुक्यातून राजे सुप्याला पोचले. धुक्यातून दिसणारी गडी स्वप्ननगरीसारखी भासत होती. राजे सरळ गेडीच्या वेशीत गेले. शिवाजी राजांना पाहताच पहारेकऱ्यांच्या कमरा मुजऱ्यासाठी लावल्या. खुद्द शहाजी पुत्र जहागिरीचा मालक गडीत येत होता. त्यांना रोखणार कोण? शिवाजीराजांच्या मावळ्यांनी गडी ओढली. दरवाजावर आणि गडीच्या चारी बाजूंना चौक्या जारी झाल्या. राजा वाड्यासमोर गेलं. शिवाजीराजे आलेले कळता संभाजी मोहिते मामाच्या तोऱ्या सदरेवर आलं. राजांनी मुजरा केला. मामाने राजांना विचारलं, राजे आज अवचित आलात? मामासाहेब, दिवाळी जवळ आली. सणासुदीला मोर थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायला सण मागायला आम्ही आलो आहोत. उशिरा का होईना थोरा मोठ्यांची आठवण झाली, हे काय थोडं आहे का? मामा छेदमीपणानं म्हणाल. मामासाहेब, आम्ही आपली आठवण कशी विसरू? बंगलोरहून काही कान पिचके आले वाटतं का? संभाजी मोहिते आपल्या तोऱ्यात बोलत होते. राजांना त्यांच्या मनातून हसी येत होतं. राजा हसून म्हणाले, हो आपण बरोबर ओळखलं मामा, पण ती आम्हाला नाही, आपण आला. राजा आदब सांभाळून बोला, आम्हाला कान पिचकी यायचं काय कारण? तिमाजी कुलकर्णी आपली तक्रार महाराज साहेबांच्या चरणी रुजू केली आहे. आमच्याकडे तक्रार आली आहे. आपण अन्यायानं घेतलेलं त्यांचं वतन परत करावं ही विनंती आहे. त्या भटाची तरफदारी तुम्ही करता. सुप्यावरती आम्हाला नेमलं आहे ते महाराज साहेबांनी. तुम्हाला कोण विचारतो? सुपे परगणा ही त्यांची जागीर आहे. बरोबर आहे. आणि आम्ही महाराज साहेबांचे चिरंजीव आहोत. महाराज साहेबांच्या जागिरीत अन्याय होत नाही हे पाहणं आमचं कर्तव्य आहे. कटुता न वाढता हे घडावं ही आमची इच्छा. तुमची इच्छा कोण तुम्ही? राजा दिवाळीचा सण मागायला आला तो घ्या आणि रस्ता धरा. मग मामासाहेब सण मागावाच लागेल. मागा ना, किती होणार आहेत? सुपे ठाणे परगणा आमच्या हवाली करा, तुम्हीही आम्हाला सामील व्हा. संभाजी मोहिते मोठ्याने हसलं. गंभीर होत राजांच्यावर नजर रोखीत ते म्हणाला, राजा तुम्ही लहान, आमचं भाच म्हणून गय केली, दुसरा कोणी असता तर गर्दन मारली असती. राजा संतप्त झाला. चेहरा रुक्ष कठोर झाला. त्यांचा थंड धारदार आवाज मनचरीत गेला. मामासाहेब, तुम्हाला ते जमणार नाही, पण आम्ही ते सहज करू, ते तुमच्या ध्यानी येत नाही. मतलब मामासाहेब, आज या क्षणी गडीभोवती माझे पहारे आहेत. ही गडी तुमच्यासह माझ्या ताब्यात आहे. राज मोहित्यांचे डोळे विस्फारले गेले. मोहिते भिंतीवर लटकावलेल्या तलवारीकडे धावले. तोच राजांच्या मावळीने त्यांना गिरफ्तार केलं. मामांचा कैप उतरला. उसने अवसराने ते म्हणा, राज याचा परिणाम बरा होणार नाही. महाराज साहेबांना मामा आपण जरूर सांगून पहा. महाराज साहेबांना.
मामा, आपण जरूर सांगून पहा महाराज साहेबांना, आम्ही चांगले ओळखतो हा. आपली जुलमी राजवट त्यांच्या कानी केव्हाच गेली आहे. अजूनही आपण वर्तन सुधारावे आणि आमच्या पदरी हां भाच्याची सेवा आणि मोहिते करणार. अरे ठीक आहे, आपण बंगलोरला जाऊ शकता. माझी चीजवस्तू ती आम्ही जप्त केले आप्त म्हणून गय करू लागलो तर इतरांच्या गुन्ह्याला आम्ही कोणती शिक्षा करणार? जीव राखून परत जाता हेच नशीब समजा. सुप्याची गडी हस्तगत झाली. त्याचबरोबर मोहित्यांच्या हाताखाली असलेला जागीरचा भाग राजांच्या ताब्यात आला. कडेपठार स्वराज्यात सामील झालं आणि मोहित्यांची तीनशेची पागा आणि गडीतली दौलत राजांना मिळाली. सुप्याचा बंदोबस्त करून राजे दिवाळीसाठी गडाकडे वळलं. सुप्याचा विजय पदरी बांधून राजे आनंदाने गडावरती आले. पण गडावर दुःखाची सावली पडली होती. बंगलोरहून बातमी आली होती, शिवाजीराजांचे थोरले भाऊ जिजाऊसाहेबांचे ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे लढाईत ठार झाले. कर्नाटकात संभाजीराजे आणि अफजल खान कनकगिरीला वेढा देऊन बसले होते. अफजलने संभाजीराजांना गडावरती चाल करण्यास सांगितलं आणि संभाजीराजे किल्ल्यावरती चालून गेले. मागून अफजल येतो हा विश्वास अफजलने भोसल्यांच्या वैराचा दावा साधला. त्याने संभाजीराजांना कुमक केली नाही आणि संभाजीराजा एकटं पडलं. त्या गर्दीत लढत असता जंबुरियाचा गोळा लागून शांत झालं. राजे जिजाऊ साहेबांच्या मनात गेलं आणि आवरलेल्या अश्रूंचे बाण दाराशीच फुटलं. आईला मिठीत घेऊन राजे आपल्या अश्रूंनी जिजाऊ साहेबांचं दुःख भिजवीत होतं. जिजाऊ साहेबांच्या नजरेवरून संभाजी हलत नव्हता. बंगलोर सोडताना महाराज साहेब म्हणाले होते, तुम्ही शिवाजीराजांना तयार करा, आम्ही संभाजीराजांना तयार करतो. कोण पुढे जात होते? संभाजी लहानपणीची पाच सहा वर्षे जो सहवास घडला तेवढाच. जुन्नर सोडताना शहाजीराजांच्या मागून जाणाऱ्या लहान संभाजीची लहान संभाजीची अस्पष्ट मूर्ती आजही जिजाऊ साहेबांना दिसत होती. बंगलोरला आपली वाट पाहत विशीत थांबलेलं शंभूबाळ जिजाऊ साहेबांच्या नजरेसमोर येत होतं आणि बंगलोरहून परत येताना एका मुक्कामापर्यंत आणि निरोपाच्या वेळी डोळ्यात पाणी येऊ घेऊन उभं असलेलं संभाजीराजे, तेच रूप अखेरचं. दोन वर्षापूर्वी संभाजीराजांना मुलगा झाल्याचं कळलं होतं. नातवाचं मुख पाहण्याचं निमित्त करून जाणं झालं असतं तर संभाजी दिसला असता. संभाजी एक स्वप्न होतं, नेहमी नजरेसमोर येणार पण कधीच मिठीत न सापडणार. संभाजी स्वप्नासारखाच राहिला. स्वप्नातच तो तिळतिळ मोठा झाला आणि स्पर्श होण्याआधी जीवनाच्या भरपाटे विरघळून गेला. राहिले संभाजी स्वप्न शंभूबाळ अशा रीतीने पुढे जाऊन महाराज साहेबांचे शब्द खरे करतील अशी शंका मात्र स्वप्नातही कधी जिजाऊसाहेबांना वाटले नव्हते. पण ऊर चिरून जाणारा सत्याचा घाव आधी दिसला नाही म्हणून चुकत नसतो. आणि संभाजीराजांच्या मृत्यूच्या बातमीने खचलेल्या जिजाऊसाहेबांच्यावर नजर ठेवून राजे गडावरती वास्तव्य करून होते आणि उलटणाऱ्या दिवसामुळे दुःखाला बांध घातले जात होते. खोल गेलेल्या जखमेचं शल्य फक्त जिजाऊसाहेबांनाच जाणवत होतं आणि जिजाऊसाहेबांनी मोठ्या धीरानं ते दुःख सहन केल्याचं भासवलं. राजे पुन्हा राजकारणात गुंतलं. आपण ऐकत आहात शिवभारत.